वत्सगुल्म वाकाटक राजांची महाराष्ट्रातील एक राजधानी, जी वेळेअभावी कुठेतरी हरवून गेली होती. अर्बनायझेशनपासून थोडा लांब असलेला हा जिल्हा रुरल डेव्हलपमेंटवर जास्त विश्वास ठेवतो. त्याचं नाव जरी बदलून वाशिम ठेवलं तरी तिथल्या लोकांची आपल्या जिल्ह्याबद्दलची ओढ कमी झाली नाही. अनेक अडचणी डोळ्यांसमोर दिसत होत्या. त्यात सगळ्यात मोठी अडचण म्हणजे पाणी. शहरात दोन दिवस जरी पाणी आलं नाही तरी आपली धांदल उडते, पण इथले लोक हा त्रास गेली कित्येक वर्ष सहन करत होते. एकीकडे तलाव तुंबलेले तर दुसरीकडे पावसाची नुसती पंचायत आणि त्यामुळे नळाला पाणी येण्याची वाट पाहणारे लोक. पण अंधाराच्या शेवटी एक प्रकाश असतो आणि तो तेजस्वी किरण म्हणजे जलक्रांतीवीर श्री अविनाश मारशेटवार. सिव्हिल इंजिनियर असून समाजासाठी धडपड करणारं हे व्यक्तिमत्व. त्यांनी लोकसहभागातून गावातील तीन तलावांचे गाळ काढले. तसंच लोकसहभागातून चार पाणी परिषद आयोजित केल्या. अनेक जलदूतांना आर्थिक मदत केली. पाण्यासाठी लोकचळवळ उभी करून दहा हजार छोट्या स्टील ग्लासचे मोफत वाटप केले. या कार्यात त्यांची मदत प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर हरीशजी बाहेती, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर घुनागे मॅडम तसंच श्री पवनभाऊ इंगोले अशा मान्यवरांनी केली. आता वाशिमसारखे जिल्हे केवळ विहीर, तलाव आणि बोरिंगच्या पाण्यावरच अवलंबून असतात, कारण वाशिम जिल्ह्याची टॉपोग्राफी ही कासवाच्या पाठीसारखी आहे. म्हणजेच इथे जरी पाण्याचे उगम होत असले तरी सुद्धा त्याचा उपयोग इतर जिल्ह्यांना जास्त होतो. म्हणूनच पाण्याची तक्रार कधीच कमी होत नाही. पण आता संपूर्ण वाशिम जिल्ह्याला पाणीमय बनवण्याचा संकल्पच तिथल्या लोकांनी केलाय. माननीय जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या जालना येथील डॉक्टर पुरुषोत्तम वायाळजी यांची पेटंट प्राप्त जलतारा संकल्पना वाशिम जिल्ह्यात आणण्याचा निर्णय घेतला. पण जलतारा म्हणजे नक्की काय? तर यामध्ये असे शोषखड्डे बनवण्यात येतात जे जास्तीत जास्त पावसाचं पाणी जमिनीत मुरवायला मदत करतात. या संकल्पनेला गती द्यायचं काम श्री अविनाश मारशेटवार आणि डॉक्टर हरीश बाहेती यांनी केलं. एखाद्या शेतकऱ्याला जर त्याची शेती करायला स्वतःच्याच जमिनीतलं पाणी पुरत असेल तर ही किती सुंदर गोष्ट आहे. हा विचार लोकांपर्यंत गावोगावी पोहोचवण्याचं काम अविनाश मारशेटवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलं. काम तर जोरात सुरू झालं, पण निधी मात्र अपुरा होता. त्यामुळे लोकांची निराशा झाली. पण या अडचणीवर मात करून स्वनिधी, व्यावसायिक आणि सामाजिक संस्थांची मदत घेऊन हे काम पुन्हा जोरात सुरू झालं. संपूर्ण वाशिम जिल्ह्यात जलतारा, तेही प्रत्येक शेतात. जे गाव सगळ्यात जास्त जलतारे बनवेल त्यांच्यासाठी रोख बक्षीस ठेवण्यात आलं. यामुळे लोकांमध्ये ऊर्जा वाढली, कामाचा वेग वाढला आणि अखेर त्यांच्या कष्टाला फळ मिळालं. पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अवघ्या चाळीस दिवसात चाळीस हजार जलतारे बनवल्याबद्दल वाशिमची World Books of Records London या अवॉर्डसाठी निवड झाली. इंदोर येथे माननीय जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस, डेप्युटी कलेक्टर आणि रोजगार हमी योजनेचे प्रमुख श्री देवरे साहेब, उपविभागीय कृषी अधिकारी श्री वाळके साहेब, अविनाश मारशेटवार आणि त्यांना साथ देणारे परवेज भाऊ यांना राजस्थानचे माजी राज्यपाल माननीय कलराज मिश्र तसेच सुप्रसिद्ध गायक अनुप जलोटा यांच्या साक्षीने World Books of Records London हा अवॉर्ड देण्यात आला. या प्रसंगी श्री अविनाश मारशेटवार यांचा जलक्रांतीवीर म्हणून ट्रॉफी, शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. हा क्षण केवळ एक अवॉर्ड किंवा सन्मान नाही, तर तो विश्वास होता. माणुसकीवरचा, निस्वार्थ कार्याचा, आपुलकीचा, डोळे उघडे ठेवून स्वप्न पाहणाऱ्या अविनाश मारशेटवार आणि त्यांच्या टीमवरचा. हा त्यांच्या संपूर्ण जीवनशैलीचा झालेला उद्धार होता. वाशिम जिल्ह्याला एक असं व्यक्तिमत्व लाभलं जे त्यांना स्वतःसाठी जगायला शिकवत आहे. आर्थिक आणि इतर दृष्टिकोनातून मागासलेल्या वाशिम जिल्ह्याला प्रेरणादायी जिल्हा बनवण्याचा प्रयत्न सध्या ते करतायत. From being aspirational to inspirational. एक जिल्हा जो काळाच्या ओघात हरवून गेला होता, आज तो जगाच्या पाठीवर पुन्हा आपलं स्थान प्राप्त करत आहे.